प्रचाराचा शुभारंभ झाला आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला प्रतिसाद भेटतोय.
आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि आपण बघितलं असेल का जनता किती आलेली आहे. हा जनतेचं प्रेम आहे. आज लोकांनी मला भरभरून प्रतिसाद देत आहे. आज आपण बघत असेल का सकाळी महिला जेवण न बनवता आज सगळं जेवण वगैरे सोडून माझ्याबरोबर फिरत आहेत, कारण या जनतेला माहिती आहे का हा एक सामान्य माणूस आहे आणि हा आपल्यासाठी भरपूर काही करू शकतो. त्यांनी मागे सुद्धा बघितलेलं आहे का मी काय काय केलेलं आहे आणि जनताही खूप आहे. कारण आणि जी आम्हाला निशाणी भेटलेली आहे बॅट, ही आमची फुल फेवरेट आहे आणि मी लहानपणापासून क्रिकेटचा फुल प्रेमी आहे, त्यामुळे आम्हाला निशाणी पण बॅट भेटलेली आहे आणि आम्ही पहिल्याच चेंडूमध्ये षटकार मारून दाखवणार. तुम्हाला सोळा तारखेला समजेल का सचिन शिरसाटच्या पाठीशी किती जनता आहे आणि पुढे काय घडू आम्ही हे सगळ्यांना समजेल. आज आमच्या सगळ्या जमलेल्या आहेत इथे, तुम्हाला सर्व बघत असतील का काय काय करू शकतो आम्ही पुढे. आम्ही कोणालाही घाबरलो नाही, थाटपणे उभे राहिलेलो आहे आणि अपक्ष आम्ही उभे राहिलेलो आहे. आम्हाला भरपूर काय काय लोकांनी बोललेलं आहे, सर्व बोललेले आहेत, पण आम्ही कोणाला काही बोलत नाही. आम्ही आमचं काम करून दाखवणार आहे.